सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक 29 मे 2025, उद्या म्हणजे दिनांक 30 मे 2025 या दिवशी सेवा साधना गुरुकुल आयोजित मुक्तांगण हे उन्हाळी शिबिर समाप्त होत आहे. हे शिबिर हाऊसफुल करण्यासाठी आपण सर्वांनी सेवा साधना गुरुकुलास जे अनमोल सहकार्य केले त्याबद्दल आपणा सर्वांचे सेवा साधना गुरुकुलाच्या वतीने खूप खूप धन्यवाद. या शिबिरामध्ये आपण 75 विद्यार्थ्यांना प्रवेश देणार होतो, तर 85 विद्यार्थी या शिबिरामध्ये आपल्या सर्वांच्या सहयोगाने गुरुकुलमध्ये हजर झाले. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या विषयांचा अभ्यास केला. त्याचबरोबर खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांनी पूर्ण केल्या. नवनवीन खेळ विद्यार्थी या शिबिरामध्ये शिकले. विद्यार्थ्यांनी घराबाहेर राहून कसं शिक्षण घेतात याचा अनुभव घेतला. हे शिबिर हाऊसफुल करण्यासाठी सेवा साधना गुरुकुलाचा संपूर्ण मित्रपरिवार, माजी विद्यार्थी, माजी पालक, सध्या शिक्षण घेत असलेले विद्यार्थी, या विद्यार्थ्यांचे सर्व पालक, मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानतो. परत एकदा आपणा सर्वांचे खूप खूप आभार.